इंद्रजिमी जंब पर, वाधवसु अंब पर, रावण स पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
हृदयात माऊली रेतीस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो, शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा द्रुमदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कन्हजिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
ज्या ठिकाणी आपण उभारलेलो आहे ती पावनखिंड आहे.
त्याचं स्टोरी कर.
नमस्कार मित्रांनो, मी रूशांक गोडबोले. आज मी तुम तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे पन्हाळगडाला वेढा आणि महाराजांची सुखरूप सुटका. अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ महाराजांनी पन्हाळगड ताब्यात घेतला. मग आदिलशहाच्या गोटात खळबळ माजली. मग त्या रुस्तमे जमाल, अफजल खानचा मुलगा फाजल खान आणि बाजी घोरपडे यांना सांगितलं की महाराजांना पकडा आणि माझ्यासमोर घेऊन या. आणि मग आणि मग त्यांनी तसं केलं जशी तसं आदिलशहाने सांगितलेलं होतं. आणि महाराजांनी आपलं सैन्य गेलं तर पहिली मैदानी लढाई महाराजांनी लढली जी कोल्हापुराच्या आसपास झाली आणि रुस्तमे जमाल वगैरे यांचा पराभव झाला.
आता मात्र आदिलशाह तर फारच चिडलेला होता. मग त्यांनी कर्नूल सुभेदार सिद्धी जोहार आणि सगळी मारखडवाले मंदिर म्हणजे बाजी घोरपडे, रुस्तमे जमाल वगैरे यांना महाराजांनी पकडून आणायला सांगितले. त्यावेळी महाराज पन्हाळगडाच्या आस- आस- आसपास होते. मग त्यांनी पन्हाळगडावरती एक कूच केली. मग ते सिद्धी जोहारा बातमी समजली. मग त्यांनी पन्हाळगडाला वेढा काढला. पण हा वेढा किती कडक होता. परमानंद बोलतोय की वेढा पिपिलिका सुद्धा म्हणजे मुंगी सुद्धा आहे आत बाहेर करू शकत नाही, इतका कडक वेढा सिद्धी जोहारानं घातलेला होता. मग स्वतः जिजाऊ साहेब वेढा मोडून करण्यासाठी तयार झाले. मग मग तेवढ्यात नेताजी पालकर तिथे आली आणि म्हटले, नका तुम्ही नका जाऊ, तुम्ही नका जाऊ, आम्ही आम्ही या वेढ्याला मोडून काढू. पण ते नेताजी पालकर खूप शक- शक्तिशाली होते. सिद्धी हिलाल आणि त्यांची तीन मुलं यांनी वेढा मोडून काढ- का- काढायला योजना आखली, परंतु ते वेढा मोडून मोडू शकत नव- नाही, शक- शकलेच नाही. मग नेताजी पालकर मेले त्यात, म्हणजे धारातीर्थी पडले, धारातीर्थी पडले. मग आता मात्र महाराजांना खूप वाईट वाटलं. मग महाराजांनी महाराजांनी एक आयडिया आखली. मग त्यांनी सांगितलं, तर मग त्यांनी तहाजी बोलण्यास सुरुवात केली. तहाजी बोलल्याने तो वेढा नुसता सही झाला. आणि महाराजांनी एक आणि महाराजांना अजून एक बेस्ट आयडिया वाटली. त्यांनी त्यांची त्यांनी त्यांचा नावी वीर शिवा काशीद, जो हुबेहूब महाराजांसारखा दिसायचा आणि बोलायचा, याला सांगितलं की तू माझ्यासारखे कपडे घाल आणि माझ्यासमोर ये. तो जेव्हा आला तेव्हा तेव्हा महाराज म्हणतात की तू प- पालखीमध्ये बस, सिद्धी जोहाराकडे जा. मग इथं आणि मग इथं शि- शिवा काशीद बसतो आणि सिद्धी जोहारकडे जायला लागतो. मग महाराजांनी मग महाराजांनी एक योजना आखली. दोन पालख्या, दोन घोडे आणि सहाशे पायदळ एवढंच घेऊन महाराजांनी पन्हाळगडावरून बाहेर पडायचं असं ते त्यांनी समज असं केली. आणि मग आणि तारीख ठरली सोळा जुलै सोळाशे साठ. आणि मग आणि मग ते निघाले इकडं इकडं वीर शिवा काशीद आला आणि मग तो आणि मग तो सिद्धी जोहाराशी बोलायला लागला. काही काही प्रश्न त्यांनी त्याला आली, पण काही प्रश्न तो बोलू शकला नाही. पण आता मात्र काय झालं, आता मात्र शिवा काशीद आता मात्र सिद्धी जोहार खूप चिडलेला होता. तर तलवार काढली आणि गळ्यावरती ठेवल्याने सांगितलं की तू कोण आहे? तर तो म्हटला, मी महाराजांचा नावी वीर शिवा काशीद. मग मग सिद्धी जोहार बोलतो की महाराज कुठे? तर वीर शिवा काशीद बोलतो की नाही, मी तुम्हाला सांगणार म्हणजे सांगणार नाही. परंतु आता सिद्धी जोहार खूप म्हणजे खूप खूप चिडलेला होता. त्याने आपली तलवार फुटली आणि आणि वीर शिवा काशीदचं मुंडकं छाटलं गेलं.
आणि इकडं महाराज आपल्या शहाशी बाईला घेऊन निघाले आणि तो रस्ता घोडखिंडीत होता. आणि इकडं सिद्धी मसूद आणि आणि फाजल खान हे महाराजांना शोधायला निघाले आणि महाराजांना ही खबर मिळाली तेवढा. आणि आणि घोडखिंडे रायाजी बांदलचं सैन्य वाट बघत होतं. बांदल म्हणजे जे धनुष्यबाण चालवणं खूप म्हणजे खूप हुशार होतं. आणि रायाजी नायकचा जवाई, रायाजी नायक चे सरसेनापती बाजी प्रभू देशपांडे हे महाराजांचे हे महाराजांचे एक शूरवीर सर- सरदार जे खूप आणि खूप म्हणजे खूप शक्तिशाली होते. मग त्यांनी सांगितलं, महाराज आम्ही दोनशे सैन्य घेऊन खिंड लढवतो, तुम्ही चारशे सैन्य घ्या आणि विशाळगडाकडे कूच करा. आणि इकडे सिद्धी जोहरांनी सांगितलं की देव आणि सुरव्यांना की तुम्ही की तुम्ही विशाळगडाला वेढा घातला, जसं आधी एक पिपिलिका बाहेर करू शकणार नाही तसंच. मग त्यांनी वेढा घातला आणि मग आणि मग इकडं महाराज ऐकायला तयार नाही. मग बाजीप्रभू म्हणले, लाख मेले तरी चालतील परंतु लाखाचा पोशिंदा वाचलाच पाहिजे. मग महाराज ऐकायला तयार होता. मग त्यांनी विशाळगडाकडे कूच केली आणि मग काय झालं, इकडे बाजीप्रभूंनी दोनशे सैन्य घेतली आणि खिंड लढायला सुरुवात केली. बाजीप्रभू खूप जखमी झाले, त्यांच्या त्यांच्या डोक्यावर त्यांना जखमा झाल्या, पोटावर त्यांना जखमा झाल्या, कोटभर रक्त वाहत होतं. आता गजापूर खिंडीमध्ये खूप पाऊस पाऊसच यायचा. आधीच्या काळात काय व्हायचं, माव मावळे चपला घालायची आणि त्यांचा आवाज कर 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 असायचा. मग महाराजांनी एक योजना केली होती की त्या चपलांमध्ये काय करायचं, कावळे वापरले नाही जाणार, मग शत्रूला समजणार पण नाही. आणि मग इकडे खिंड लढायला सुरू केली. आधीच्या काळात काय व्हायचं, गोड खिंडीमध्ये खूप सिंह होते आणि आणि मग पाऊस होता म्हणून सिंह आपल्या गुहेत जाऊन बसले होते आणि इकडं धामधूम लढाई सुरुवात झाली. आणि मग आणि मग आदिलशहानी काय एका इंग्रज अधिकाऱ्याकडनं दोन बंदुका आणि दोन बं तोफे माग मागितलेला होता. एक तोफ महाराजांनी निकामी केली आणि एक तोफ पावनगडावरती जाऊ शकली. आणि आणि त्या आणि त्या सरदाराचं नाव होतं हेनरी रेविंग्टन. त्याने बंदुका घेतल्या, नेम धरून बाजीप्रभूंच्या छातीवरती गोळी झाडली. बाजीप्रभू खाली बसले आणि त्यांची एक योजना होती की जोपर्यंत तोफेची इशारा देत नाही तोपर्यंत आम्ही खिंड लढत राहणार, एकही गाडी मला पुढे जाऊ देणार नाही. आणि मग ते महाराजां आणि मग बाजीप्रभू खाली बसतात, अजून तोफेची इशारा आलीच नव्हती. त्यांनी वाटलं त्यांना वाटलं की तोफेची इशारा आली, मी खिंड लढत होतो. हातात दोन दान पट्टे अडकून ते त्वेषाने लढत होते. एक काही मावळे खिंडीच्या वर आणि काय मावळे एक एकाच्या माग एक असं असं होतं. आणि लढाई सुरुवात झाली आणि मात्र तोफेची इशारा आली.
आता नंतर बाजीप्रभू खाली बसतात आणि त्या शेव- शेवटचा कुणीसाट करतात आणि आपला प्राण त्यागतात. त्या वेळेपासून घोडखिंडीला नाव पावनखिंड पडलं, कारण बाजीप्रभूच्या रक्तानं ती घोडखिंड पावन झाली. म्हणून पावनखिंड. पावनखिंड म्हणजे गजापूर खिंड, गजापूर खिंड म्हणजे घोडखिंड आणि घोडखिंड म्हणजे अंबागड. जिथं तुम्हाला हे सगळं दिसतंय ना, इकडं एक डोंगर, इकडे एक डोंगर, हे म्हणून सगळे खडे आणि पाणी काही पडले, ती म्हणजे पावनखिंड जी आपण बघणार आहे. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. जय भवानी, जय शिवाजी, महादेव.
हर हर
धन्यवाद.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
रणी निघता शूर न पाहे माघारे.